आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर तालुक्यातील दरेवाडी या ठिकाणी उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, उमेद ग्रामविकास विभाग, महाराष्ट्र राज्य पंचायत समिती संगमनेर अंतर्गत जिजामाता महिला ग्रामसंघ कार्यालयाचं उद्घाटन एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात यांच्या शुभ हस्ते झालं. यावेळी गटविकास अधिकारी अनिल नागणे, बाजार समिती सभापती शंकरराव पाटील खेमनर, महिला आणि बालकल्याण समितीच्या माजी सभापती मीराताई शेटे, असंघटित कामगार तालुका अध्यक्ष जयराम ढेरंगे, सचिन पाटील खेमनर, जिल्हा परिषद साकूरगटचे प्रभाग समन्वयक महेश पारधी, संतोष शिंदे, सरपंच आनंदा दरगुडे, जनार्दन मैड, दिलीप कारंडे, नामदेव गायकवाड, सुनील आव्हाड, राजू कांगणे, शिवाजी कारंडे, दरेवाडीच्या C R P Renuka Karande, Pratibha Pachpind, Rani Waje, Swati Walunj, Nasreen Chougule, Kavita Bhosale, Chhaya Varpe, Vanita Misal, Shabana Patel, Kavita Lende, Pranali Gaikwad, Ujjwala Bidkar, Chandrakala Dhamale, Pratibha Pachpind, Savita Khemnar यांची उपस्थिती होती.
दरेवाडी गावामध्ये जिजामाता महिला ग्रामसंघ या कार्यालयाचं उद्घाटन करणार आहोत. या ग्रामसंघामध्ये द दोन हजार बावीसमध्ये वर्धिनी राऊंड घेऊन आपण ही पंधरा गटांची स्थापना करून स सर्वानुमते सी आर पीची निवड केली. त्यानंतर राष्ट्रीयकृत बँकेत खाते ओपन करून आपण त्यांना पहिल्या तीन महिन्यामध्ये आर एफ जिल्हा स्तरावरून आपल्याला वेळेवरती मार्गदर्शन झाले. त्याचबरोबर तालुक्याचे ग मान्य गटविकास अधिकारी श्री अनिल नागणे साहेब यांनी जिल्हा परिषदेच्या मार्फत आपल्याला ग्रा ग्रामपंचायत मार्फत आपल्याला ग्रामसंघासाठी इमारत उपलब्ध करून दिली, तसंच मार्गदर्शन केले. त्याचबरोबर आपण सर्व गटांना रक्कम रुपये पंधरा लाखापर्यंत सर्व गटांना कमी व्याजदरामध्ये कर्ज उपलब्ध करून दिले. त्याचप्रमाणे आपण जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष अहमदनगर यातून आपल्याला ज्या स्त्री शक्ती प्रभाग संघ स्थापन केलेला आहे, त्याचबरोबर आपल्याला साठ हजार रुपये याप्रमाणे या ग्रामसंघाला आपण C I F V R F निधी उपलब्ध करून दिला आहे. त्याचप्रमाणे या गावामध्ये आपल्याला अतिशय ग गटांचं सुंदर आज अतिशय काम चालू होऊन आज महिला सक्षमीकरणासाठी या गावामध्ये जवळपास ज दोनशे ते तीनशे महिलांचं संघटन झालं आहे. त्यामुळे महिलांना एक उत्साहाचं वातावरण तयार होऊन महिलांमध्ये एक जे काही ग्रामसंघ स्थापन केला आहे याच्यामध्ये महिलांना एक निर्णय घेण्याची क्षमता हेच उपस्थित म्हणजे निर्णय घेण्याची त्यांना क्षमता तयार झालेली आहे.
दरेवाडी गावामध्ये द सन दोन हजार बावीस पासून सी आर पीचे कामकाज बघते. आमच्या गावामध्ये वर्धा जिल्ह्यातील वर्धिनीने येऊन पंधरा गटांची स्थापना केली. त्यानंतर आम्ही राष्ट्रीयकृत सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा साकूर येथे सर्व गटांचे खाते उघडण्यात आले. तीन महिला तीन महिन्यांनी सर्व गटांना आर्य रक्कम तीस हजार मिळवून दिला. आज आमच्या गावामध्ये माननीय गट विकास अधिकारी श्री नागणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा परिषद गट साकूर यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग समन्वयक श्री महेश पारधी सर यांनी वेळोवेळी येऊन महिलांना मार्गदर्शन केले. त्यानंतर आजही पंधरा गटांना पंधरा गटांचा मिळून जिजामाता महिला ग्रामसंघ स्थापन केला व आज महिलांना गावातील सरपंच आनंदाभाऊ दरगुडे व दत्तूभाऊ उपसरपंच दत्तूभाऊ गायकवाड व सर्व सदस्य यांचा पाठपुराव्याने ग्रामसंघाला इमारत मिळवली मिळाली. तसेच ग्रामविकास अधिकारी श्री वळवी साहेब यांच्या यांचे सहकार्य लागले. पंधरा गटांना तीस हजार आर एफ निधी मिळाला. एकूण तीन लाख पंधरा हजार बँक कर्ज दहा गटांना मिळाले. महिलांनी त्यातून घरगुती व्यवसाय सुरू केला.
तुम्ही जे सांगाल ना की तुम्हाला जो व्यवसाय पाहिजे, मला पारधी सर म्हणाले की त्यांना कांदा गोणी शिवण शिवायचा शिवणकामाचा व्यवसाय तुम्हाला पाहिजे, बरोबर आहे? तर आपण ते सुद्धा अरेंज करता येईल. कोलेवाडीला एक आहे फॅक्टरी, तर आम्ही मध्ये एकविरा फाउंडेशनतर्फे काही महिला तिथं घेऊन गेलो होतो, तर तुम्हाला सुद्धा आपल्याला घेऊन जाता येईल आणि ते प्रशिक्षण जे आहे ते तुम्हाला देता येईल. दुस त्याचबरोबर पत्रवाळी बनवण्याचं प्रशिक्षण सुद्धा तुम्हाला देता येईल. एक फॅक्टरी आहे, त्यांच्याकडे मशीन आहेत पत्रवाळी बनवण्याचे. तुम्ही विचार करा, जर तुम्ही पत्रवाळी बनवण्याचं तुमचं स्वतःचं मशीन घेतलं, तिथं पत्रवाळ्या बनवल्या आणि गाव म्हणून आपण जर डिसाईड केलं की काही म्हणजे काही कार्यक्रम असला, कुणाचं लग्न असतील, कुणाचा काही म्हणजे खूप कार्यक्रम असतात जिथं परत पत्रवाळ्या लागतात आपल्याला, बरोबर आहे की नाही? आपल्या महिलांकडनंच घ्यायचं पत्रवाळी जर गाव म्हणून डिसाईड केलं तर चांगला तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो आणि आसपासचे गाव सुद्धा तुमच्याकडे येऊन ते मागणी करतील.
दरेवाडी या ठिकाणी एकूण गटसंख्या पंधरा असून दहा गटांना Central Bank of India Sakur यांच्या वतीनं पंधरा लाख रुपयांचं कर्ज वितरण केलं गेलंय. तर अकरा गटांना तीस हजार रुपये प्रमाणे खेळतं भांडवल म्हणून तीन लाख पंधरा हजार रुपयांचं वाटप केलं गेलंय. तर दरेवाडी या ठिकाणी हे गट तयार करताना जिल्हा परिषद गट साकूरचे प्रभाग समन्वयक महेश पारधी यांनी मोठी मेहनत घेतली.
या गटांमार्फत या महिलांना छोटे छोटे घरगुती उद्योग करता येणार आहेत. तर या पैशांमधून शेळीपालन, कुक्कुटपालन, मिरची मसाले यांसारखे छोटे मोठे उद्योग निर्माण करता येणार आहेत. महिलांनी या पैशांचा चांगल्या प्रकारे उपयोग करावा आणि महिला सक्षम व्हाव्यात अशा शुभेच्छा डॉक्टर जयश्री थोरात यांनी दिल्यात. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.